नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? झी मराठीवरील पारू मालिकेत नवनवे ट्विस्ट येताना नेहमीच पाहायला मिळतात. अशातच आदित्यवर रागावून पारू गावी निघून गेलेली असते. अहिल्यादेवी पारूला फोन करून पुन्हा येण्यास सांगतात, परंतु अहिल्यादेवी किर्लोस्करांच्या घरी येण्यास नकार देते. त्यानंतर आदित्य आणि प्रीतम पारूला मनवण्यासाठी तिच्या गावी जातात आणि तिची समजूत काढून तिला घरी घेऊन येतात. पारू अहिल्यादेवी आणि आदित्यच्या प्रेमाखातर पुन्हा किर्लोस्करांच्या घरी येते. पारू पुन्हा आल्यामुळे आदित्यला खूप आनंद होतो आणि तो पारूला कानातले गिफ्ट करतो. पारू कानातल्याचा स्वीकार करते. दरम्यान आता मालिकेत नवा ट्विस्ट आला आहे. पारूला दिशाने किडनॅप केल्याचं प्रोमोमध्ये दाखवण्यात आलं आहे. प्रोमोमध्ये अहिल्यादेवी एका क्लायंटशी बोलताना दाखवले आहे. तेव्हा ती त्यांना म्हणते की दिशाने आमचं प्रचंड नुकसान केलं आहे. तिने आमच्या नावाने खोटे प्रोडक्ट बाजारात विकले, तसेच तिने आमच्या प्रोडक्टमध्ये केमिकलसुद्धा मिसळलं आहे. इतकंच नाही तर तिने आमच्या कंपनीची ब्रँड अँबॅस अँबॅसेडर पारूलासुद्धा किडनॅप केलं. पारूला किडनॅप केल्यामुळे आदित्यची प्रचंड घालमेल होताना दिसत आहे. प्रोमो पाहून प्रेक्षकांनासुद्धा पारूची काळजी लागून राहिली आहे. नक्की पारू कुठे असेल, कोणत्या अवस्थेत असेल हे येणाऱ्या भागात प्रेक्षकांना कळणार आहे.